नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज उडीद पिकाला मी तिसऱ्या फवारणी कोणची घ्यायची याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे व्हिडिओमध्ये. कोणतं कीटकनाशक वापरायचं आहे, कोणतं बुरशीनाशक वापरायचं आहे, कोणतं खत वापरायचं आहे आणि कोणतं टॉनिक वापरायचं आहे, ज्यामुळे तुमच्या उडीद पिकामधील जी पण शेंगाची संख्या आहे ती वाढणार आहे आणि जो दाणा भरणार आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपलं उद्दिष्ट आहे उडदामध्ये जे 12 ते 15 क्विंटलचं धरलं ॲव्हरेज ते येणार आहे मित्रांनो. त्यासाठी उडदाला 3 फवारण्या घ्यायच्यात. कधी घ्यायची मित्रांनो उडदाची ही फवारणी? ज्यावेळेस तुमची पूर्ण फुलाची स्टेज ही जाईल त्याच्यानंतर तुम्हाला उडीद पिकासाठी आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची. तर म्हणजे जेमतेम 50 दिवसाच्या पुढं आपल्याला लक्षात ठेवा ही गोष्ट तुम्हाला काळजीपूर्वक. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुमचा याच्यामध्ये फायदा होणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला सांगतो उडीद पिकाला आपल्याला तिसरी फवारणी का गरजेची. ज्यावेळेस पण मित्रांनो तिसऱ्या फवारणीमध्ये उडीद जातो किंवा एक 50 दिवसाचा उडीद होतो, अशा वेळेस पिकावर आळीचा प्रादुर्भाव जास्त असतो आणि कीटकाचा प्रादुर्भाव कमी असतो. म्हणजे आळी कोणची असते मित्रांनो? पाणी खाणारी आळी, पाणी कुरतडणारी आळी, पाणी गुंडाळणारी आळी, अशा प्रकारचं जे मित्रांनो पान होतं उडदाचं कुरतडल्यासारखं, <clears throat> ही म्हणायची मित्रांनो आळी आहे तुमच्या पिकावर. आपल्या प्लॉटमध्ये ज्या साईडला उतार आहे त्या साईडला असा उडीद आपला पिवळा पडलाय, म्हणजे याला आता काय झालं, जास्त पावसामुळे बुरशी याच्यावर आलेली आहे आणि कुठेतरी तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये असं झाड कुजल्यासारखं दिसायला लागले. आता हे अन्नद्रव्य शोषण करू शकत नाही कारण की याच्यामध्ये बुरशीचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही काही जरी दिले तरी, टॉनिक दिले तरी पण रिझल्ट येणार नाही. तुम्हाला एक चांगलं बुरशीनाशक याला घ्यावं लागेल. चांगलं बुरशीनाशक म्हणजे कोणचं मित्रांनो? थायपोरेट मिथेल घेऊ शकतात, साप घेऊ शकतात आणि किंवा त्यांच्या दोन्हीपेक्षा प्रभावी जर म्हणला तर हारू आहे. त्याच्यामुळेच मी तुम्हाला बुरशीनाशक हे घ्यायला शिफारस करतोय. अशा प्रकारचा सुद्धा हे तुमचा जो उडीद पिवळा पडलाय तो सुद्धा कव्हर होऊन जाईल आणि चांगल्या प्रकारे हिरवागार उडीद तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. आणि 100% बुरशीनाशक घ्यायचं आहे. पाऊसकाळ जास्त आहे आणि वातावरण सुद्धा ढगाळ चौकट झालेले, त्यामुळे मी तुम्हाला शिफारस करतोय बुरशीनाशक हारू कंपनीचं भेटते आणि स्वस्त आहे. हे बुरशीनाशक घ्या, तुमच्या उडीद पिकावरची बुरशी कायमस्वरूपी जाईल. वापरायचे आता कीटकनाशक कोणतं वापरायचं मित्रांनो? आता माझ्याकडून कीटकनाशक राहिलं तसं तर UPL कंपनीचं Argyle एक भेटतं मित्रांनो, किंवा तुम्ही Ampligo, ह्या दोन्हीपैकी कुठलं पण एक कीटकनाशक घ्यायचं आहे आपल्याला. दुसरं कीटकनाशक बाजारामधलं घ्यायचं नाही. कॉम्बिनेशन असं घ्यायचं की ज्याच्यामुळे तुमची आळीसुद्धा मारावं आणि रसशोषक जे कीटक आहेत पानावरचे ते सुद्धा जावं. उडदावर कुठेतरी मावाचा प्रादुर्भाव जास्त असतो, त्याच्यामुळे जर तुम्हाला मावा आणि आळीसुद्धा मारायची तर आपल्याला कॉम्बिनेशन असलेलं एकत्र कीटकनाशक घ्यायचे. दोन कीटकनाशक मिक्स करायचे नाहीत मित्रांनो. तुम्ही जर कमी खर्चात जर बघायला गेला तर इमॅमॅक्टिन सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा आळी मरते, पण आळी फक्त मरल, कीटक नाही मरणार. UPLचं Argyle एक भेटतं ते वापरा, किंवा तुम्ही दुसऱ्या प्रकारचं जर बेस्ट आणि महागडं जर पाहिजे असेल तर Ampligo, त्याचा रिझल्ट जरा दीर्घकालीन आहे, म्हणजे 15 दिवसापर्यंत राहतो. आर्गाईलचा रिझल्ट 10 दिवसापर्यंत आहे. कीटकनाशकाचा विषय संपला. प्रमाण किती वापरायचं मित्रांनो? जर तुम्ही Ampligo घेताल तर अर्धा लिटरला म्हणजे 1 लिटरला अर्धा ml वापरायचे, ॲम्प्लिगोचं प्रमाण सांगतो मी. आर्गाईलचं प्रमाण मित्रांनो 1 लिटरला 1 ग्रॅम वापरायचे. दोन्ही तुम्हाला किंमत पण सांगतो. तुम्हाला जर Ampligo घ्यायला गेलात बाजारामध्ये तर थोडं महागडं जातं, एक 3-4 हजारापर्यंत बसतं. आणि Argyle जे आहे मित्रांनो अर्धा किलो तुम्हाला बसतं एक 1300 रुपयामध्ये. त्याच्यामध्ये तुमची 4-5 एकरची फवारणी होती. ॲम्प्लिगोमध्ये सुद्धा 4-5 एकरची फवारणी होती. तुमच्या फवारणीच्या किंवा एकरच्या डोसवर तुम्ही फवारणीचं कीटकनाशक घ्या.
पण दुसरं कीटकनाशक टाळायचं आहे, दुकानदाराचं ऐकायचं नाही, तुमची फसवणूक होईल आणि बिनाकामाचा रोग उडदावर राहील आणि नुसता झाड पाडावर. आता मित्रांनो टॉनिक कोणतं घ्यायचं आहे? माझ्याजवळ तर बाहेरचं ॲम्बिशनसुद्धा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, आणि आदामाचं फ्लेंबरसुद्धा आहे. तर याच्यामध्ये जर सगळ्यात जर भारी बघायला गेलं मित्रांनो तर बाहेरचं ॲम्बिशन आहे. आणि जर तुमची वाढ पण कमी आहे आणि फुलं पण जर फुलाच्या स्टेजमध्ये असेल, शेंगाच्या स्टेजमध्ये गेला नसेल उडी, तर तुम्ही बाहेरचं आदामाचं फ्लेंबर वापरू शकतात. पण मी शिफारस करणार आहे मित्रांनो, तुम्ही बाहेरचं ॲम्बिशन घ्यायचं आहे. 100% शेंग जी तुमची भरणार आहे आणि मायक्रो म्हणजे तुमची जी पण पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज आहे, पिवळा पाना जो आहे तो सुद्धा दूर होणार आहे. त्यामुळे टॉनिकचा विषय पण संपला. आणि बुरशीनाशकामध्ये तुम्हाला 100% हा रोज घ्यायचा आहे. पहिल्या फवारणी म्हणजे दुसऱ्या फवारणीला मी साप घ्यायला सांगितलं होतं, आता कुठेतरी थोड्या प्रमाणात बुरशी राहिली असेल, पिवळा पाना आज असेल, बुरी रोग भविष्यातला येऊ नये, झाडपाला वाढू नये, त्याच्यामुळे आपल्याला बुरशीनाशकामध्ये हारू आणि ट्युबिकोनोझल याच्यामध्ये 10% आहे. सर्व प्रकारची पानातली बुरशी जाणारी आणि मुळातली जाणारी बुरशी हे दोन्ही प्रकारचं काम करतं, सिस्टमॅटिक कॉन्टॅक्ट दोन्ही आहे. त्यानंतर खत कोणचं घ्यायचं आहे, आपल्याला शेंगासुद्धा भरपूर पाहिजे तर. आणि काही शेतकऱ्यांच्या उडीद पिकाचं कसं असतं मित्रांनो, सोयाबीनसारखं असतं, याला फुलं चालूच राहतात, शेवटपर्यंत याला फुलं येतच राहतात आणि उडीद काढणीला आला तरी याला फुलं दिसून येतात. त्याच्यामुळे आपल्याला 05234 मात्र तिसऱ्या फवारणीला वापरायचे, 13045 सुद्धा वापरायचं नाही आणि 1261 सुद्धा वापरायचं नाही, 1919 सुद्धा वापरायचं नाही. 100% 05234 घ्यायचे चांगल्या कंपनीचं. चांगली कंपनी कोणती म्हणायला गेला तर Mahadhan आहे आणि ICL आहे, हे दोनच ब्रँड माझा विश्वास आहे. RCF घेऊ नका, जय किसान घेऊ नका, Mahadhan किंवा ICL कंपनीच घ्यायचे. प्रमाण याचं काय, एका पंपाला 100 ग्रॅम टाकायचे, तुमचा पंप 15चा असो 20चा असो, याप्रमाणे करायचे. खर्च तुम्हाला एक सांगायला जातो मी आता, साधारण 550 रुपये तुम्हाला 500 ml येतं, म्हणजे तुम्हाला 500 ml जर तुम्ही 1 एकरची फवारणी होती म्हणजे हा जो खर्च झाला तुमचा 550 रुपये. त्यानंतर हारू 700 रुपयाला येतं, याच्यामध्ये तुमची 2 एकर फवारणी होते म्हणजे अर्धा किलो येतं, तर हे तुम्हाला एक 350 रुपयाला पडतं. म्हणजे 550 आणि 350 जर बघायला गेलं मित्रांनो तर 900 रुपये तो खर्च झाला. 100 रुपयात तुमचं 1 किलो खत येऊन जातं, त्याच्यामध्ये 2 एकर होतं, आपण 100 धरला, एक साधारण 1000 रुपयात मित्रांनो फवारणी होते. आणि सर्वात या सगळ्यांचा रिझल्ट आपल्याला चांगला पाहिजे, वातावरण ढगाळ असेल, पाऊस असेल किंवा नसेल, ह्या सगळ्या औषधांचा 100% रिझल्ट जेव्हा भेटणार आहे मित्रांनो, तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरताल, साधं स्टिकर वापरायचं नाही. याच्यामुळे तुमच्या पानावर औषध जे आहे 5 तासापर्यंत चिटकून राहतं आणि किती जरी वातावरण खराब असलं तरी रिझल्ट येणार आहे. पाऊस जरी आला तुमचा 2-3 तासांनी तरीसुद्धा रिझल्ट येणार आहे. प्रमाण किती याचं, फक्त 5 ml घ्यायचं. आणि याची किंमत किती मित्रांनो, तुमच्या 1 एकर फवारणीला 100 रुपयाचं खूप झालं, म्हणजे 100 ml जर आणलं तुम्ही त्यात 20 पंप होतील तुमचे. आपल्याला जर 5 पंप जर धरायला बघायला गेलं तर एक 50 रुपयाचं औषध हे खूप झालं. त्यामुळे एक साधारण 1000 रुपयामध्ये तुमची उडीद पिकाची फवारणी होणार आहे मित्रांनो. आणि दुसरं काही ऐकू नका, दुकानदाराचं ऐकू. मित्रांनो आपण उडीद पेरताना काय केलं होतं, ज्यावेळेस दोन सरी ज्यावेळेस जवळ येतात त्यावेळेस मी त्याच्यामध्ये अंतर ठेवलं होतं, पूर्ण प्लॉटमध्ये असं केले. याचा फायदा दोन प्रकारे होतो, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत उडदाला तिसरी, दुसरी, चौथीपर्यंत फवारणी तुम्हाला करता येते, भीती राहत नाही. आणि सगळ्यात जास्त फायदा जर मित्रांनो कुठला होत असेल तर हे इतकं अंतरमध्ये पाटा ठेवल्यामुळे तुमच्या पिकाला हवा खेळती राहणार आहे आणि जो झाडपाला जास्त वाढायचा तो कमी होऊन फुटवा जास्त येईल आणि शेंगाचं प्रमाण जास्त वाढणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला उडीद पिकामध्ये असं पुढच्या वेळेस भविष्यात ज्यावेळेस तुम्ही पेरणी करणार असं अंतर ठेवायचं मित्रांनो.
सोयाबीन असो, तुमचं तूर असो, एवढं जर अंतर ठेवलं, आपल्याला BBF सारखं गरज नाही, तुम्हाला चर मारायची गरज नाही, फक्त पेरणी करताना मध्ये एक तास सोडून द्यायचं, त्याच्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचा प्लॉट येऊ शकतो. तुम्ही बघू शकता पूर्ण उडदाचा प्लॉट आपला हा कसा आहे. आणि याला मित्रांनो आतापर्यंत फक्त 2 फवारण्या झाल्यात आणि हा फुलामध्ये उडत गेलाय. मी तिसरी फवारणी जरा लवकर का सांगायला लागलो, ज्या शेतकऱ्यांचा लवकर पेरणी केली त्यांचा आज उडीद फुलाच्या स्टेजमधून गेला असेल, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो तिसरी फवारणी कधी घ्यायची. 2 फवारण्यामध्ये एवढा सुंदर प्लॉट मित्रांनो तुम्हाला दिसतोय. मित्रांनो, आपण ह्या उडीद पिकाला एक सुद्धा खताचं बॅग दिलेलं नाही. मी फक्त काय केलं होतं, बीज प्रक्रिया केली होती चांगल्या प्रकारची कॅस्केड कंपनीची, आणि त्याच्यानंतर आपण त्याला नॅनो इफको कंपनीची DAP भेटते, नॅनो DAP, त्याची बीज प्रक्रिया केली होती. त्याच्यामुळे आपण बियालाच खत दिलं होतं आणि एवढा सुंदर प्लॉट कमी खर्चामध्ये माझा उद्देश ठेवलेले. आता मी ही जी लागवड केली मित्रांनो, याच्यामध्ये माझं टार्गेट आहे 12 क्विंटलचं. 12 क्विंटलसाठी 3 फवारण्या गरजेच्या आहेत मित्रांनो, आणि तिन्ही फवारण्यापैकी 2 फवारण्याला तुम्हाला बुरशीनाशक वापरायचे. आता दुसरा राहिला प्रश्न की भरपूर शेतकरी काय म्हणतात की उडदाला मोकळं खत द्यायचं का? अजिबात उडीद पिकाला, सोयाबीन पिकाला वरून खत द्यायचं नाही मित्रांनो. तुम्ही वरून खत जे असतात ते फक्त तुरीला देऊ शकतात आणि कापसाला देऊ शकतात. बाकी तुम्ही फवारणीमधून उडीद पिकाचं जे पण तुमचे काय स्ट्रेस निर्माण होईल, जे अन्नद्रव्य पाहिजेत, आपटेक पाहिजे, ते फवारणीमधून द्या. आणि मित्रांनो, नॅनो खताचा वापर चालू करा, अतिशय आणि चांगला रिझल्ट तुम्हाला इफको कंपनीच्या खतामध्ये येईल. बाकीचे जे खत आहेत 1261 किंवा 1919 अशा खतांचा प्रादुर्भाव किंवा रिझल्ट हा फक्त 8 दिवस राहतो. म्हणजे आज फवारणी केल्यापासून 8 दिवसांनंतर ते पिकामध्ये राहत नाही. पण नॅनो DP तुम्ही आज फवारले, 2 दिवसांनी तुमच्या पिकाला लागू होतं, ते 15 दिवसापर्यंत राहतं. त्यामुळे नॅनो DP वापरा इफको कंपनीची किंवा नॅनो युरिया वापरा. हे खतं तुम्ही प्रत्येक पिकासाठी शिफारस आहे. त्याच्यामुळे तुमच्या पिकावर मावा तुडत्याचा प्रादुर्भाव कमी होऊन पिकाला जे गरज आहे तेवढंच भेटतं. कोणा का तुम्हाला काय अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी सगळ्याला उत्तर देतोय. आणि तसंच आपण 99 रुपयामध्ये सर्वच पिकाचं मार्गदर्शन सुद्धा देतोय, ती सुद्धा सुविधा चालू आहे. ती सुद्धा तुम्हाला जर गरज पाहिजे असेल तर आज जवळपास 40 ते 50 शेतकरी माझा तो त्या बाबतीत लाभ घेत आहेत. आणि तुम्ही जे मला कॉल करतात किंवा व्हॉट्सअपवर मला मेसेज करतात मित्रांनो, ते फक्त मी ज्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट आहे, ज्यांना मी ती सर्व्हिस देतोय त्यांनाच मी फक्त कॉल आणि व्हॉट्सअपवर उत्तर देतोय. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.